२ जुलै २०२५ रोजी महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे याचा आपण सविस्तर अंदाज घेणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण महाराष्ट्रामधील जो काही कोकण व पश्चिम महाराष्ट्र आहे, मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या ठिकाणी मुंबईसह कोकणात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबईसाठी २ जुलैपासून येलो अलर्ट जारी राहणार आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. तर ठाणे व पालघरमध्येही याचा स्तराचा धोका आहे. तर रायगडसाठी मात्र ऑरेंज अलर्ट राहणार आहे. या भागात २ जुलैपासून शक्तिशाली पाऊस व सततचा स्ट्रॉंग वारा अपेक्षित आहे. मराठवाडा आणि विदर्भातील पुणे, सातारा, रत्नागिरीसाठी ऑरेंज अलर्ट, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. त्यामुळे मध्यम ते जोरदार पावसाची सुद्धा शक्यता आहे. नंतर नागपूर, भंडारा, गोंदिया यासाठी १ जुलैला ऑरेंज अलर्ट होता. त्यामुळे २ जुलैला देखील मुख्य पृष्ठ ब्रेक थोडं हलकं असलं तरी त्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामधील जसे मध्य व पूर्व लातूर, धुळे अशा ठिकाणी IMD नुसार कोकण व घाट भागात २ जुलैपर्यंत जोरदार पाऊस अपेक्षित आहे. मराठवाडा व विदर्भात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे व लातूर सारख्या भागात जुलै महिन्यात मान्सून चांगला सक्रिय, २ जुलैला मुसळधार पाऊस होऊ शकतो. वार्षिक प्रमाण जुलैमध्ये 600 ते 800 मिलीमीटरपर्यंत असून हा थेट मान्सूनचाच परिणाम आहे. हा आपण सारांश जिल्हेवारीनुसार पाहू. जो काही कोकण व पश्चिम महाराष्ट्रामधील मुंबई, ठाणे, रायगड, पालघर हे जिल्हे आहेत, हा जो भाग आहे या ठिकाणी येलो आणि ऑरेंज अलर्ट कायम आहे. या ठिकाणी जोरदार आणि सतत पाऊस पडू शकतो. तर पुढील विभाग मराठवाडा व विदर्भातील जे जिल्हे आहेत पुणे, सातारा, रत्नागिरी, नागपूर या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, संभाव्य जलजमाव सुद्धा होऊ शकतो. म्हणजे पाणी साठेपर्यंत या ठिकाणी सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. ज्या जिल्ह्यांची नावे आली नाही त्या ठिकाणी सुद्धा पाऊस पडणार आहे, पण कमी प्रमाणात थोडा. त्यामुळे ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात पडणार आहे त्याचाच आपण अंदाज घेत आहोत. मध्य व पूर्व महाराष्ट्र जसे लातूर, धुळे या ठिकाणी मुसळधार पाऊस व ठिकठिकाणी वादळी वारे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पावसाळ्याचे प्रमाण सामान्यपेक्षा अधिक असल्यामुळे जलजमाव, वाहतुकीस अडथळा होऊ शकतो. IMDच्या अलर्टचा सतर्क राहा आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचना पाळा. शेतीदारांसाठी व पीकवाढी कामासाठी योजना आधीच आखून ठेवावी, असा अंदाज हा आजचा २ जुलै २०२५चा आहे. या अंदाजानुसार शेतकऱ्यांनी आपापली कामे योग्य ती करून घ्यावीत. शेतकरी मित्र म्हणून मी तुम्हाला हा सल्ला देतो. धन्यवाद.